Hi guys, welcome back to our channel. Thumbnail बघून तर तुम्हाला कळालंच असेल की आज मी तुमच्यासोबत कोणत्या विषयावरती बोलणार आहे. तर फायनली लग्न ठरलंय, कोणाचं काय आहे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर चला मग ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही यांना तर ओळखतच असाल. तर हा आहे माझा काका. तुम्ही काकाला भरपूर साऱ्या ब्लॉग्समध्ये बघितलं असेल. तर काकाचंच लग्न ठरलेलं आहे आणि आता लवकरच काकाचं लग्न होणार आहे. त्याच्या आधी एंगेजमेंटचा प्रोग्राम आहे आणि काकूला तुम्हाला एंगेजमेंटच्या प्रोग्रामच्या दिवशीच बघायला भेटणार आहे. आणि एंगेजमेंटचा प्रोग्राम आता लवकरच होणार आहे, त्याचे सगळे ब्लॉग्स तुम्हाला बघायलाच भेटतील. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि खूप जास्त एक्साइटमेंट आम्हाला सगळ्यांनाच घरामध्ये, सईला, मला, सगळ्यांनाच, की आता काकाचं लग्न आहे, खूप जास्त एन्जॉय करायला भेटेल. सगळे फॅमिली एकत्र आली का खूप मज्जा येते खरं सांगायला गेलं तर. आणि आता खूप दिवसांपासून ना आमच्या असे रिलेटिव्हमध्ये कोणाचं लग्न पण नव्हतं झालेलं. तर आमच्या घरी लग्न राहील ते सगळे रिलेटिव्ह पण येतील, त्याचे ब्लॉग्स तुम्हाला दिसतीलच, कारण खूप छान मस्त मज्जा येणार आहे. आणि आता एंगेजमेंट फिक्स झालेलं आहे. आजीबाबां ते गेले होते सगळ्यांना इन्व्हिटेशन द्यायला एंगेजमेंटचं. तर लवकरच एंगेजमेंट आहे. तर एंगेजमेंटची प्रिपरेशन पण आम्ही स्टार्ट केली करायला. आता फक्त मेन शॉपिंग राहिली आहे, म्हणजे नवरीसाठी त्या वस्तू घ्यायच्या राहताना, मेकअप प्रोडक्ट्स आणि ते पर्स वगैरे द्यायचे राहते ना, ते घ्यायचे आहे. आता नेक्स्ट वीकमध्ये आम्ही जाणार आहे नाशिकला, त्याचा पण तुम्हाला ब्लॉग येणार आहे लवकरच. नाशिकला गेल्यावरती तिथे आम्हाला खूप सारी शॉपिंग करायची आहे. आणि सईची आणि माझी पण शॉपिंग झालेली आहे एंगेजमेंटची. आम्हाला ड्रेस वगैरे घ्यायचा होता, तो आम्ही लवकरच घेऊन ठेवला होता. आणि ड्रेस आम्ही ऑनलाईनच शॉप केलेला आहे. ड्रेस काय कोणता हे तुम्हाला एंगेजमेंटच्या ब्लॉगमध्ये कळेलच. आमची दोघींची शॉपिंग झाली, आता आम्ही चाललोय मम्मीची शॉपिंग करायला एका साडीच्या स्टोअरमध्ये. तर चला मग व्हिडिओ बघत राहा एंडपर्यंत. तर आता आम्ही आलेलो आहे अंबिका होलसेल शॉपमध्ये. मम्मीची शॉपिंग करून आलो आणि आता आम्ही चालली आजीबाबांच्या घरी. तर जाऊन बसतोय की बघू आईने कशी रिंग आणली काकूसाठी आणि पैंजण आणले ते. तेच. आणि इथे आई ना स्वयंपाक करतीये. आज पौर्णिमा आहे, तर देवाला प्रसाद द्यायला पोळीचं पीठ मळती, तिकडे मेथीची भाजी बनवणार आहे. आई, दोन शब्द बोलू इच्छितेस?
आज माही पौर्णिमा आहे. माही पौर्णिमेला आम्ही नैवेद्य करतो देवीला.
काकाचं लग्न ठरलं त्याच्याबद्दल बोल. हा ब्लॉग त्याच्यासाठी स्पेशल आहे.
आणि सियाच्या काकाचं, माझ्या मुलाचं पण, लहान मुलाचं पण लग्न ठरले.
आईला जास्त आनंद झालेला आहे.
सर्वांनाच आनंद.
तर ही बघा, ही एंगेजमेंटची रिंग आहे. ह्या पैंजण आणलेलं आहे. तर तुम्ही रिंग आणि पैंजण बघितलेस, खूप छान डिझाईनचे घेतले होते त्यांनी. तर बस, आता एंगेजमेंटचे ब्लॉग्स येतील तुम्हाला 2-3 महिने. एंगेजमेंट, लग्न असो की लग्नाची शॉपिंग असो. आणि लग्नाच्या टायमाला मला सईला डान्स पण करायचा आहे. खूप सारे हौस मौस करून घ्यायची लग्नाच्या टायमाला, कारण आमच्या घरातलं हे पहिलंच लग्न आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप एन्जॉयमेंट करायची आहे. आणि तुम्ही बघता, मी हातावर मेहंदी पण काढली होती काल, मी आजीबाबांच्या घरी गेली होती तेव्हा. तर बस, आजसाठी एवढंच. सुद्धा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.